सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 9 एप्रिलला मंगळवारी गुढीपाडवा, चैत्र शुद्ध प्रतिपदा, चैत्री नवरात्री 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. अतिशय शुभ दिवस. कुठलेही शुभ कार्य तुम्ही या दिवशी करू शकता. वस्तूंची खरेदी, नवीन वास्तूत प्रवेश, नवीन व्यवसाय, हा दिवस खूपच शुभ आहे. प्रत्येक कार्य तुम्ही या दिवशी करू शकता. अगदी ब्राह्मणाला विचारायची सुद्धा गरज नाही, इतका शुभ दिवस आहे हा. प्रभू श्रीरामांनी रावणावर विजय मिळवून ज्या दिवशी अयोध्येत पुन्हा प्रवेश केला तो दिवस म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा, गुढीपाडवा. या दिवशी सर्वांनी घरोघरी गुढ्या उभारून उत्सव साजरा केला अशी मान्यता आहे. यावर्षी गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त 9 एप्रिल मंगळवार रोजी सकाळी 6:29 सकाळी 7:39 असणार आहे. तसा तर संपूर्ण दिवसच अगदी रात्री 8 वाजेपर्यंत हा दिवस संपूर्ण शुभच असणार आहे. तुम्हाला जर सकाळी लवकर गुढी उभारणे नाही जमले तर सकाळी 10 वाजेपर्यंत तरी आपल्याला गुढी उभारायची आहे. 10 वाजेपर्यंत आपल्या दारात, आपल्या घरात गुढी उभारून टाका तुम्ही. हा मुहूर्त 10 वाजेपर्यंत शुभच आहे. अगदी 12 वाजवू नका, 10-11 वाजेच्या आत आपल्या घरात गुढी उभारायची आहे आपल्याला. गुढीपाडवा या शुभ दिवशी आपल्या घरात सुख, संपन्नता, यश, मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्वांनी मनापासून महालक्ष्मी अष्टकाचे 108 पाठ करायचे आहे. महिलांनो, ही सेवा विसरू नका करायला, चुकवू सुद्धा नका. गुढी उभारली की ही सेवा करायचीच आहे. स्वयंपाक पाणी करून घ्या, अगदी शांततेत दुपारी केली तुम्ही ही सेवा तरीही चालेल, पण ही सेवा अवश्य करा. महालक्ष्मी अष्टकाचे 108 पाठ करायचे आहे. अगदी 108 पाठ नाही जमले, किमान 16 पाठ तरी अवश्य करावे. सकाळी 11 वाजेच्या आत करावे. गुढीसमोर बसून केले तुम्ही तरीही चालेल, नाही तर आपल्या देवघरात आसन घेऊन मग त्यावर बसून नीट करायचे आहे. यामुळे माता लक्ष्मीचा वरद हस्त आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहतो. म्हणून घरातल्या स्त्रीने कुटुंबाच्या कल्याणासाठी तरी गुढीपाडव्याच्या दिवशी महालक्ष्मीचा अष्टकाचा पाठ 16 वेळा तरी करायचा आहे. जी व्यक्ती गुढीपाडव्याच्या दिवशी महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करेल ती व्यक्ती आयुष्यात कायम सुखी, समृद्धी, ऐश्वर्यवान, मालामाल राहील. माता लक्ष्मी तिच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करेल. आपल्या कामात, व्यवसायात, नोकरीत, प्रत्येक कामात आपल्याला अपेक्षित फळाची प्राप्ती होते. हा मंत्र महालक्ष्मी अष्टक पाठ करतेवेळी देवी लक्ष्मी समोर तुम्हाला एका वाटीत एक वाटी घ्यायची आहे.
त्यात 108 लवंगा चांगल्या बघून घ्यायच्या आहे. आधीच काढून ठेवा तुम्ही. 108 लवंगा ठेवायच्या, त्याबरोबर 21 नाणी ठेवायची आहे. 1 रुपयाची घ्या, 2 रुपयाची घ्या, तसं काही नाही, फक्त 21 नाणी मोजून घ्या. 8 दालचिनीचे तुकडे घ्यायचे आहे, लहान मोठे घेऊ शकता. आणि 1 सुपारी ठेवायची आहे. कळलंच असेल, 108 लवंगा, 21 नाणी, 8 दालचिनीचे तुकडे आणि 1 सुपारी. या सर्व वस्तू आपल्या घरातच असतात. ह्या वस्तू एका वाटीत ठेवायच्या सर्व वस्तू, आणि त्या आपल्याला आपल्या महालक्ष्मी समोर ठेवायच्या आहे. <coughs> अष्टक बोलण्याआधी या वस्तू वाटीत घेऊन देवी समोर देवघरात ठेवायच्या आहे. तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती लावून देवीला हळद कुंकू अक्षता वाहून छान लाल फुलं, वाटीतील वस्तूंची सुद्धा छान लाल फुलं, एखादी वेणी आणलेली असेल तुम्ही, गुढीपाडवा आहे ती वाहायची आहे देवी आईला. वाटीतील वस्तूंची सुद्धा पूजा करायची आहे, हळद कुंकू फुलं वाहून. जशी आपण माता लक्ष्मीची पूजा करणार तशीच या वस्तूंची सुद्धा पूजा करायची आहे. आणि देवघरात शांत बसून तुपाचा दिवा लावून धूप अगरबत्ती लावून 108 वेळा, नाहीच जमलं 16 वेळा तरी महालक्ष्मीचा अष्टक पठण करायचं आहे. त्यावेळी कुणाशी नाही बोललात तरीही चालेल. <coughs> आपल्याला 16 वेळा तरी महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करायचा आहे. मंत्रपाठ झाल्यानंतर वाटीतील वस्तूंना दिवा अगरबत्ती ओवाळून घ्या. आधी देवी आईला दिवा अगरबत्ती ओवाळा, नंतर वाटीतील वस्तूंना ओवाळून घ्या. गुढीपाडव्याला दिवसभर या वस्तू देवीसमोर राहू द्या. संध्याकाळी सर्व वाटीतील वस्तू एखाद्या पांढऱ्या किंवा लाल कपड्यात तुम्ही पोटली बांधून घ्यायची आहे. त्या कपड्यात बांधून, कपडा फक्त स्वच्छ धुतलेला आणि स्वच्छ असायला हवा. नवा कोराच असला पाहिजे असं काही नाही, पण तो कपडा स्वच्छ असला पाहिजे. आपण वापरलेल्या कपड्यातील एखादं कापून घेऊ नका. चांगला देवाला वापरता तोच कपडा घ्यायचा आहे. लाल घेतला तरीही चालेल, पांढरा घेतला तरी चालेल, अगदी पिवळा असेल तुमच्याकडं तरी चालेल, पण स्वच्छ कपडा घ्या लहानसा. त्यात सर्व वस्तू नीट ठेवा आणि त्याची पोटली बनवून तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे. दुकानातील गल्ल्यात सुद्धा ठेवू शकता. आजपर्यंत या स्तोत्राचा अनुभव खूप लोकांनी घेतलेला आहे. अत्यंत शुभ फलदायी अनुभव आलेला आहे सर्वांना. केंद्रातील उपाय मी तुम्हाला सांगत आहे. महाराजांचा हा उपाय आहे, स्वामी महाराजांचा हा उपाय खाली जाणार नाही. गुढीपाडव्याला श्रीयंत्राची स्थापना सुद्धा तुम्ही देवघरात करू शकता, खूप शुभ ठरेल. पण ही माता लक्ष्मीची सेवा आपल्याला करायची आहे आणि अशी पोटली बनवून आपल्या तिजोरीत कपाटात तुम्ही पैसे जिथं ठेवता तिथं ठेवायचे आहे. खूप सोन्यासारखा अनुभव येणार आहे तुम्हाला.
खूप खूप छान उपाय आहे. या गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी पूजा करून गुढी उभारून, म्हणजे तुमच्या घरात जर श्रीयंत्र नसेल तुम्ही या दिवशी देवघरात स्थापना करू शकता या शुभ मुहूर्तावर. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टक अवश्य पठण करायचं आहे. जी पोटली तुम्ही बनवलेली आहे ती तिजोरीत ठेवा. <clears throat> माता लक्ष्मी कायम तुमच्या घरात अखंड वास करेल, मालामाल व्हाल तुम्ही. ज्या घरात व्यवसायात पैशाची चणचण, कमतरता भासत असेल, कर्ज झाले असेल, त्यांनी गुढीपाडव्यापासून सलग रामनवमीपर्यंत 9 दिवस रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपल्या घरात आपल्याला रामरक्षेचा पाठ करायचा आहे. खूप चांगली ही पण सेवा आहे, नक्की करा. सकाळी आंघोळ झाल्यानंतर उद्यापासूनच, गुढीपाडव्यापासूनच चैत्र नवरात्रीचे 9 दिवस तुम्हाला हा उपाय नाही म्हणणार, सेवा म्हणते मी. श्रीरामांची, प्रभू श्रीरामांची, श्री विष्णूंची सेवा आहे आणि जिथं ही श्री विष्णूंची सेवा होणार तिथं माता लक्ष्मी आपोआपच येणार आहे, अखंड वास करणार आहे. सर्वांनाच माहीत आहे. गुढीपाडव्याला महालक्ष्मी अष्टकाची सेवा पण करा. त्याचबरोबर या 9 दिवस आपल्याला एक वेळा तरी रामरक्षा पठण करायचे आहे. शांत बसा, एखादा आसन घेऊन बसा, तुपाचा दिवा अगरबत्ती लावा आणि 9 दिवस आंघोळीनंतर एकच वेळ ठरवून घ्या. सकाळी आंघोळ झाली की आधी देवघरात जा आणि रामरक्षेचा एक पाठ करायचा आहे. प्रत्येक कामात यश मिळेल, जीवनात कशाची कमतरता राहणार नाही, पैसा टिकून राहील. पहिल्या दिवसापासूनच माता लक्ष्मी तुम्हाला सोन्यासारखा अनुभव देईल. या 2 सेवा अवश्य करायच्या आहे. गुढीपाडव्याला माता लक्ष्मीची सेवा करा, वाटीत वस्तू ठेवा, त्याची पोटली बनवून आपल्या तिजोरीत ठेवायची आहे आणि 9 दिवस तुम्हाला गुढीपाडव्यापासून सलग 9 दिवस रामरक्षा हे स्तोत्र पठण करायचं आहे. विसरू नका, सोन्यासारखा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक तर जरूर करा आणि सर्वांना शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.